बिसूर येथे श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवानिमित्त पुरुष कबड्डी खुला गटासाठी खासदार चषक स्पर्धेचे आयोजन. बिसूर, तालुका मिरज येथे श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या वतीने पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवानिमित्त खासदार चषक दोन हजार पंचवीस पुरुष कबड्डी खुला गट स्पर्धा ही स्वर्गीय मदनभाऊ पाटील क्रीडानगरी बिसूर या ठिकाणी आयोजित केली आहे. ही स्पर्धा शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत चार दिवसीय ही कबड्डी स्पर्धा होणार आहे. या कबड्डी स्पर्धेसाठी प्रवेश फी रुपये पंधराशे अशी असेल. सदर या खासदार चषक दोन हजार पंचवीस कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचे बक्षीस रोख एक लाख पन्नास हजार व चषक माननीय श्री संपतराव भगत यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच दुसरे बक्षीस रोख एक लाख रुपये व चषक Shri Jaywant Patil P S I व संजय पाटील यांच्याकडून, तर तृतीय व चतुर्थ बक्षीस रोख पंचवीस हजार रुपये व चषक कैलासवासी दामू बजरंग कोळी व कैलासवासी इंदुताई दामू कोळी यांच्या स्मरणार्थ श्री बाळासो दामू कोळी यांच्याकडून देण्यात येणार आहे. तसेच वैयक्तिक बक्षिसे माननीय श्री सुनील भटेजा भडेजा यांच्याकडून सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी रोख पन्नास हजार रुपये व चषक, सर्वोत्कृष्ट चढाईपटू यासाठी रोख दहा हजार रुपये व चषक, तसेच सर्वोत्कृष्ट पकडसाठी रोख दहा हजार रुपये व चषक आणि मॅन ऑफ the day रोख पन पाच हजार रुपये व चषक देण्यात येणार आहे. या खासदार चषक कबड्डी स्पर्धेसाठी सर्व चषक कैलासवासी अनिल गुंड्या चौगुले, कैलासवासी अशोक जुगल, किशोर मालानी, कैलासवासी पैलवान गजानन नाना पवार, कैलासवासी हिराबाई गजानन पवार यांच्या स्मरणार्थ श्री नंदकुमार गजानन पवार माधवनगर यांच्याकडून देण्यात येणार आहे. सदर या कार्यक्रमाचे उद्घाटन समारंभ शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय खासदार विशालदादा पाटील, चेअरमन वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना सांगली, तसेच उद्घाटक माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, तसेच प्रमुख उपस्थिती माननीय श्रीमती जयश्रीताई पाटील, उपाध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली, तर माननीय शिवाजी डोंगरे, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद सांगली, माननीय रामभाऊ घोडके, अध्यक्ष सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन सांगली, माननीय गौतम पाटील, संचालक नवभारत शिक्षण संस्था, माननीय संग्राम पाटील, संचालक वसंतदादा बाजार समिती, माननीय सतीश निळकंठ, सरपंच ग्रामपंचायत बिसूर, माननीय विजय पाटील, चेअरमन बिसूर विकास सहकारी सोसायटी यांच्या मार्गदर्शनाखाली कबड्डी स्पर्धा होणार आहे. या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष माननीय संपतराव भगत, अध्यक्ष माननीय विकास पाटील, उपाध्यक्ष माननीय बाळासो कोळी, सचिव माननीय शिवाजी पाटील, सर्व संचालक मंडळाचे सभासद, श्री हनुमान व्यायाम मंडळ आणि शिवछत्रपती पुरस्कार श्री सूर्यकांत पाटील क्रीडानगरी उपस्थित असणार आहे.
मिरज पंचायत समिती माजी सभापती व या मंडळ हनुमान व्यायाम मंडळाच्या स्थापनेपासूनचे कार्याध्यक्ष म्हणून मी एक काम बघतोय.
हनुमान व्यायाम मंडळाला पन्नास वर्ष व सुवर्ण वर्ष होत असताना मनामध्ये विचार आला की आपण आजपर्यंत आम्ही जिल्हास्तरीय स्पर्धा घेत होतो, परंतु यावेळी आपण राज्यस्तरीय सुवर्ण निमित्त घ्याव्या असं मनात आलं. त्या पद्धतीने आम्ही यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निमंत्रित पंधरा संघ बोलवून मुंबई, पुणे, अहमदनगर, नांदेड, ठाणे, कोल्हापूर, सांगली असे चांगले पंधरा संघ बोलवलेले आहेत. आणि त्या चार दिवस अकरा ते चौदा पर्यंत कबड्डीच्या स्पर्धा चांगल्या पद्धतीने भरवल्या. त्यांची सगळी मॅटवर हे कबड्डी स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि त्यांचे सर्व राहण्याची, जेवणाची सगळी सोय आपण म्हणजे केलेली आहे. हा आणि त्यासाठी आजपर्यंत सांगलीमध्ये सुद्धा कधी एवढं बक्षिसाच्या स्पर्धा ठेवल्या नव्हत्या. पहिलं बक्षीस दीड लाख रुपये, दोन नंबरचं बक्षीस एक लाख रुपये आणि तीन आणि चार नंबरचा पंचवीस पंचवीस हजार रुपये असे बक्षीस ठेवलेले आहेत. आणि वैयक्तिक बक्षीस सुद्धा मी चांगली बक्षिसे ठेवलेली आहेत. आणि ही ग्रामीण विभागातली सर्वात मोठी स्पर्धा आयोजित केलेली आहे.